वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यातील वणी येथे वॉर्ड क्रमांक तीन अंडरग्राऊंड पाईप टाकून सहा महिने पूर्ण झाले नाही तरी निकृष्ट दर्जाचं काम अंडरग्राऊंड पाईप टाकून फुटलेले आहे. त्यात घाईघाई भूमिपूजन लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी वणी ते चंडिकापूर रस्ता भूमिपूजन केलेले रस्ता चालू आहे. त्या मेन रस्त्यावर वरच्यावर अंडरग्राऊंड फुटलेले आहे. वारंवार ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत ठेकेदार व पी डब्ल्यू इंजिनियर व पी डब्ल्यू डी जो रस्ता चालू त्याचे ठेकेदार यांच्याशी दोन महिन्यापासून संपर्क साधला असता उडवाउडवीचे उत्तरं देत आहेत. त्या पाईपात दोन वर्षीय कन्या दोन वेळेस त्या पाईपच्या खड्ड्यात पडली तरीही अंगणवाडीत जाणारे बालक या निकृष्ट दर्जाच्या अंडरग्राऊंड पाईप याचा सामना करावा लागत आहे. तरी लोकप्रतिनिधी व ग्रामसेवक यांनी वारंवार यांच्याशी संपर्क साधला असताना त्यांनी लक्ष दिले नाही. अजूनही त्या पाईपाची दुरावस्था जैसे थे आहे आणि याचमुळे निष्पाप बळी जात आहेत. यापासून वॉर्ड क्रमांक तीन व वणी ते चंडिकापूर प्रवास करणे ग्रामस्थ व प्रवासी त्रस्त आहेत. वंदे महाराष्ट्र TV news, Suresh Surashe, Dindori.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.